2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पावरती सर्वसाधारण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. निश्चितपणे बेनके साहेब. अध्यक्ष महोदय, हवेली तालुका हा एक राज्यातला अतिमोठा लोकसंख्येनं तालुका आहे आणि ह्या तालुक्यामध्ये भूमी अभिलेखचं ऑफिस एकच आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी मोजणीचे अनेक प्रकरणं प्रलंबित असतात. तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना काही मदत देऊन त्या हवेली तालुक्यातील मोजणीच्या ह्याला गती कशी देता येईल ते या सरकारने पाहावं अशी मी विनंती करतो. कारण भूमिलेखकडनं क प्रत मोजणी धारकांना जवळपास वर्ष वर्ष मिळत नाही, तर हे काही योग्य नाही. त्यांना क प्रत लवकर मिळावी यासाठी सरकारने काही योजना आखाव्यात. रोहर मशीन कशा वाढवता येतील या भूमी अभिलेखला, त्याही सरकारने त्याबद्दलही विचार केला पाहिजे. त्याचबरोबर जे पाननचे रस्ते आहेत, शिवरस्ते आहेत, याची मोजणी आपण मागितली तर ती लवकर मिळत नाही. खरं म्हणजे शिवरस्ते किंवा पाननचे रस्ते याची मोजणी मागितली तर त्याला काहीतरी एक टाइम बॉन्ड कार्यक्रम दिला तर निश्चितपणे तो सर्व समाजाला फायद्याचा, हिताचा राहील. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील 16 गावातील भामा आसखेड प्रकल्पाचे व शिरूर तालुक्यातील नावरा तळेगाव ढमढेरे परिसरातील शेतकऱ्यांचे 7/12 वरील राखीव पुनर्वसनाचा शेरा काढून पुनर्वसन अधिनियमातील तरतुदीच्या अनुषंगानं राज्य शासनाचा भूसंपादनाचा अधिकार अबाधित ठेवून फक्त शेती वापरासाठी हस्तांतर व्यवहार अनुज्ञेय. म्हणजे फक्त शेतीसाठीच तुम्ही पुनर्वसनाचे शेरे काढणार का? त्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला पोल्ट्री टाकायची असेल, गायचा गोठा करायचा असेल तर मग त्याला परवानगी आपण कशी देणार? त्यामुळं यातले सुधार लवकर केलं पाहिजे, नाहीतर काही एजंटगिरी त्या ठिकाणी त्यांचा सुळसुळाट होतो आणि ते आम्ही करून देतो, चुकीचं दुरुस्त करून देतो आणि नाहक त्या शेतकऱ्याला त्रास होत असतो. म्हणून तोही सुधार त्या ठिकाणी जे हायकोर्टाची त्या संदर्भातली एक ऑर्डर आहे, तर तो शेरा त्या शेतकऱ्याच्या सोयीने कसा होईल त्या पद्धतीनं सरकारने लवकरात लवकर कार्यवाही केली पाहिजे. मी आमदार या नात्यानं 14 पत्र पुण्यातील विभागीय आयुक्तांना दिलं होते की मला एक माहिती पाहिजे होती की प्रकल्पनिहाय लाभार्थ्यांना वाटप झालेल्या व राखीव ठेवलेल्या प्रकल्पग्रस्तांची माहिती द्यावी, परंतु ती माहिती आज तागायत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींना मिळाली नाही. याबाबतही त्या ठिकाणी उचित कारवाई झाली तर निश्चितपणे त्याचा समाजहिताच्या दृष्टीतनं फायदा होईल. आपल्याला माहिती की शेतकरी व त्याच्या कुटुंबातील सदस्याचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यास कृषी विभागाकडनं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतील आर्थिक मदत केली जाते. या योजनेत कुटुंब म्हणून पती, पत्नी, मुलगा, आई वडील व अविवाहित मुलगी यांचा समावेश होतो. परंतु सामान्यपणे सून ही त्या कुटुंबातीलच एक सदस्य असतानाही त्या व्याख्यामध्ये अजूनपर्यंत सून धरली जात नाही. शेवटी ही सून त्या कुटुंबातलीच असती, लग्न झालेली असती, त्या कुटुंबातलीच ज्या वेळेला ती एक घटक असती त्यावेळेला या गोष्टीचा मी अनेक वेळेला पाठपुरावा केला, पण त्या व्याख्येमध्ये सून ही काही धरली जात नाही. माझी विनंती आहे की त्या ठिकाणी सुनेचा सुद्धा त्या व्याख्येत आपल्याला ॲडिशन म्हणून केली पाहिजे. त्याचबरोबर आज आपण पाहतो की शेतकऱ्यांची अवस्था फार बिकट आहे. माझ्या माहितीने वीज पडून किंवा साप चावून कोणत्याही मोठ्या उद्योगपतीचा कधी मृत्यू झाला नाही, परंतु शेतकरी आणि शेतमजूरच त्या ठिकाणी या दोन्ही गोष्टीला बळी ठरलेला आपण पाहतो. आणि म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं जे जे काय करता येईल ते केलं पाहिजे. शिरूर तालुक्यात तळेगाव ढमढेरे, वडगाव रासाई, कासारी, जातेगाव बुद्रुक इथे काही सबस्टेशनचे प्रस्ताव प्रलंबित आहे. त्या प्रस्तावाला मंजूर मिळाली तर फार चांगलं होईल. त्याचबरोबर नावरा येथे उपविभाग करण्यात यावा, शिरसगाव काटा येथे नवीन शाखा कार्यालय करण्यात यावं. आपण पाहतो की शेती फिडरच्या अनेक तारा जीर्ण झालेल्या आहेत, त्या तारा बदलण्याची गरज आहे. वाघोली परिसर लोकसंख्येनं मोठा असल्यामुळं त्या ठिकाणी नवीन उपविभागीय कार्यालय सुरू करण्यात येऊन 4 शाखा नवीन कार्यालयाची निर्मिती केली पाहिजे. त्याचबरोबर वाघोली येथे 200 मेगावॅट क्षमतेचं अति उच्च दाब केंद्र उभारण्यात यावं. तशीच परिस्थिती उरळ कांचन विभागात शिंदवणे या गावात करण्यात यावी अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकामाच्या दृष्टीतनं आदरणीय अजितदादांच्या पूर्वी पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा पाटील होते, ते विठ्ठलवाडीला आमचे आले होते. त्यांनी एक शब्द जाहीर सभेत दिला होता की त्या ठिकाणी विठ्ठलवाडी आणि पलीकडे सांगवी सांडस असा भीमा नदीवर जोडणारा 30 कोटीचा पूल आम्ही तुम्हाला मंजूर करून देतो. त्या पुलाचा शब्द आदरणीय अजितदादांनी पूर्ण केला तर निश्चितपणे तिथल्या आमच्या सर्व लोकांना आनंद होईल, त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर कोरेगाव मूळ बिवरी येथे मुळामुठा नदीवरती, अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, मुळामुठा नदीवरती एक पुलाची फार गरज आहे, कारण तो पूल अत्यंत खराब झालेला आहे. तो पूल म्हणजे केटीवेअरवरती आहे. आज मोठी लोकसंख्या त्या दोन्ही गावातनं पलीकडे हवेली आणि शिरूरला जात असते, म्हणून त्या ठिकाणी तशा प्रकारचा पूल दिला तर फायदा होईल. MIDCची जी पाईपलाईन आहे त्या MIDCच्या पाईपलाईनचे रस्ते अत्यंत खराब झाले आहे. MIDC कडे अत्यंत चांगला निधी आहे. MIDCच्या माध्यमातून पाईपलाईनचे रोड जे शिरूरला कारेगाव पासून ते करड्यापर्यंत, करडे ते निमोणं त्यातला काही टप्पा झालेला आहे, पण त्या टप्प्याला पैसे मिळाले तर निश्चितपणे एक चांगली गोष्ट त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर आज आपण पाहतो की ज्या वेळेला अध्यक्ष महोदय आपण पण सदस्य म्हणून ज्या वेळेला काम करतो, आपल्याला आमदारांना एक PA पुरेसा होत नाही, अनेक आमदारांना 3-3 4-4 PA लागतात. तर सरकारने एक PA additional म्हणून आपल्याला दिला तर निश्चितपणे आमदारांना कामाला त्या ठिकाणी गती देता येईल. त्याचबरोबर शहर आणि ग्रामीण हा भाग आपण ज्या वेळेला फरक करतो, लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस दिले जावं पोलीस स्टेशनला, परंतु तसं न देता शहरामध्ये पोलीस स्टेशन असेल तर त्याला 4 पट जादा पोलीस दिले जातात आणि ग्रामीणला लोकसंख्या त्यापेक्षा किती मोठी असली तरी तिची संख्या कमी राहते, म्हणून लोकसंख्येच्या प्रमाणात त्या ठिकाणी पोलीस देण्यात यावं. पुणे जिल्ह्यामध्ये कलेक्टर म्हणून ज्यावेळेला 1-2च मिनिट अध्यक्ष राजेशजी देशमुख यांनी पोट खराबा हा जो 7 बारावर असतो तो काढला. सुमारे 1 लाख एकर जमीन ही 7 बारावरती आली, पोट खराबा निघून गेला. शेतकऱ्यांचा मोठा फायदा झाला, कारण पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यामध्ये तिथं गुंठ्याचा बाजार लाखो रुपये येते. एखाद्या शेतकऱ्याचे 5-6 गुंठे पोट खराबा निघाला तर मोठा फायदा होतो. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवली की पोट खराबा खरंच पूर्वी कधीतरी असेल, काहीतरी असेल, पण तो जर नाला वगैरे हे वगळून पोट खराबा जर रेग्युलर मध्ये आणला तर त्याचाही फायदा शेतकऱ्याला होईल. अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.